नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं kokancha ankesh या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आणि माझा मित्र फोटोशूटला निघालो आहे. कपल फोटोशूट आहे. हा बघा, हा मित्र आहे, गणपतीपुळ्यात निघाला आहे. चला आता वाजलेत बरोबर तीन, जाईपर्यंत तर एक तासभर लागेल. आपण डायरेक्ट भेटू गणपतीपुळ्यात. चला, पाठवून येतोय आर्यन धनावडे. हा बघा, हसतोय बघून. चला जाऊया. तर मित्रांनो, पंपात थांबलो पेट्रोल भरायला. हे बघा, तर इथून डायरेक्ट आपण गणपतीपुळ्यात. चला बरं. तर मित्रांनो, फायनली आम्ही गणपतीपुळ्यात आलो आहे. हे बघा, माझ्या मागे बघू शकता गणपती गणपतीपुळ्याचं मंदिर आहे. आणि आम्हाला फायनल एक क्लायंट भेटले. ते आता ग्रुप फोटो काढतोय आम्ही. नवरा बायको आहे, कपल म्हणजे कपल नाही, नवरा बायको. ती मुलं आहेत सगळी त्यांची. कुठे जातोयस? आज शनिवार आणि रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे गणपतीपुळ्यात. हे बघा, हे इकडे वालूच बघा काय करतायत. तर मित्रांनो, गणपतीपुळ्यात थोडंसं फोटोशूट केलं आणि आता आम्ही निघालोय मालगुंडला. मालगुंडला फोटोशूट करणार आहे, बाकीचं राहिले इथे. आता तिथे भेटू आपण डायरेक्ट गण मालगुंडला. चला तर फायनली आम्ही आता मालगुंडला आलो आहे आणि आपले क्लायंट पण आलेत मागून रिक्षाने. मालगुंडला पण थोडीफार गर्दी आहे. जिकडे जाऊ तिकडे गर्दी आहे, कुठे असं रिकामी असं दिसतच नाही.
मस्त व्ह्यू बघ, व्ह्यू बघा कसा एक नंबर ना, काय वाटतं बघा. हा हा लय भारी. हा हा उडाला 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 उडाला. अरे कुठे गेला? पडतोय की काय? आईला अर्धा जीव मुठीत असेल त्याचा. या बाजूला कपल शूट चालू आहे. मित्रांनो, बरोबर वाजले सहा आणि समोर व्ह्यू बघा, सूर्य आता मावळत चाललाय आणि समोर समुद्र, काय वाटतंय बघा, एकदम लय भारी. हे बघा. चला आता मित्रांनो, फायनली आमचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे. हे बघा सगळं आता बॅग पॅकिंग करतोय. फोटो व्यवस्थित आलेत ना?
अरे एक नंबर फोटो आलेत भावा, जबरदस्त, एकदम दिल खुश फोटो काढून the less तू.
बस बस, हेच पाहिजे आम्हाला. चला आता आम्ही बॅग पॅकिंग करतोय संकेत, आणि आता आम्ही निघालोय. चलो चला तर मित्रांनो, फायनली घरी आलोय. आत्ताच वाजलेत बरोबर किती रे, साडेसात नाही सॉरी आठ वाजलेत बरोबर.
आठ वाजले, साडेआठ वाजले.
तासभर लागला आम्हाला, तास पाऊण तास लागला. आणि जर का तुम्हाला फोटोशूट वगैरे काय करायचं असेल तर आपला भाव आहे, फोटोशूट, प्री वेडिंग, लग्नाचे फोटो, अल्बम वगैरे सगळं बनवून मिळेल. मी त्याचा नंबर डिस डिस्क्रिप्शनमध्ये ठेव टाकतो, आवर्जून बघा आणि त्याला कॉन्टॅक्ट करा. तर तर मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.